नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत शाळेच्या बाहेर मिळणारे सुके लाल गुलाबजाम. तर कसे बनवायचे अगदी सोप्या पद्धतीने, फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये इथे आपण हे सुके लाल गुलाबजाम तयार करणार आहोत. तर कसे बनवायचे यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण एका कढईमध्ये एक वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटीला थोडंसं कमी पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता इथे आपण साखरेचा पाक तयार करून घेणार आहोत. इथे आपल्याला ही साखर आता एकसारखी चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने विरघळवून घ्यायची आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता 3 ते 4 मिनिटांनंतर या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतरच गॅसचा फ्लेम इथे आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आता इथे आपला हा साखरेचा पाक तयार झालेला आहे. आपण हा साखरेचा पाक एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला एक वाटी तांदूळ घ्यायचे आहेत. इथे मी हा साधा तांदूळ वापरलेला आहे आणि त्याच वाटीने 1/4 कप इथे आपल्याला उडदाची डाळ वापरायची आहे. म्हणजेच अर्धी वाटीच्या निम्मी उडदाची डाळ इथे आपण घेतलेली आहे. आता इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत आणि यामध्ये आपल्याला आता पाणी घालायचं आहे आणि स्वच्छ पाण्याने इथे आपल्याला एक 2 ते 3 वेळा ही डाळ आणि तांदूळ चांगले धुवून घ्यायचे आहेत. शक्यतो इथे आपल्याला साध्या तांदळाचा वापर करायचा आहे, जास्त चिकट नसणारा तांदूळ इथे आपल्याला वापरायचा आहे.
आता हे 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर पुन्हा एकदा इथे आपल्याला यामध्ये पाणी घालून यावरती झाकण ठेवून एक 20 ते 25 मिनिटांसाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. 20 ते 25 मिनिटांनंतर डाळ आता यामधील आपण पाणी संपूर्णपणे काढून घेतलेलं आहे आणि हे डाळ आणि तांदूळ इथे आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. इथे आपल्याला हे डाळ आणि तांदूळ मिक्सरला बारीक करत असताना अगदी थोडासा पाण्याचा वापर करायचा आहे आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे हे मिश्रण इथे तयार झालेलं आहे. अगदी खूप पातळही नाही किंवा खूप घट्टही नाही, या पद्धतीने मिश्रण इथे आपण हे तयार करून घेतलेलं आहे. आता हे तयार केलेले जे मिश्रण आहे ते आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही जर रेसिपी इथपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. आता हे संपूर्ण मिश्रण या बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे आणि खायचा रंग लाल कलर इथे आपण यामध्ये वापरलेला आहे. यानंतर आपल्याला हे चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. कलर अगदी थोडासा इथे आपल्याला जास्त वापरायचा आहे, जेणेकरून गुलाबजामला कलर छान येईल. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला अगदी चिमूटभर असा सोडा इथे यामध्ये घालायचा आहे आणि त्यावरती एक 2 चमचे पाणी घालायचं आहे. आता यानंतर हे मिश्रण आपल्याला हाताच्या साहाय्याने या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत हे मिश्रण आपण हाताच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर लगेचच इथे आपण आता गुलाबजाम तयार करायला घेणार आहोत. इथे मी कढईमध्ये तेल छान गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला हाताच्या साहाय्याने हे पीठ या पद्धतीने तेलामध्ये सोडायचं आहे. तुम्ही ते तुम्हाला हव्या त्या आकाराचे गुलाबजाम हे तेलामध्ये छान असे तळून घेऊ शकता. इथे मी मीडियम साईजचे हे गुलाबजाम तयार करून घेणार आहे. तर इथे आपण याच पद्धतीने हे गुलाबजाम तेलामध्ये छान असे तळून घेऊयात. गॅसचा फ्लेम एक 5 मिनिटांनंतर इथे आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे आणि मंद आचेवरती आपल्याला एक 5 ते 6 मिनिटांसाठी हे छान असे तळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आतून सुद्धा छान असे तळले जातील. आता एक आता इथे आपण हे मंद आचेवरती छान असे तळून घेतलेले आहेत. तुम्हाला पाहूनच कळत असेल गुलाबजाम किती क्रिस्पी आणि मस्त असे छान झालेले आहेत. त्यानंतर इथे आपण साखरेचा पाक थोडासा गरम करून घेतलेला आहे आणि यामध्ये आपण हे गुलाबजाम घालून घेणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने इथे आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा शिल्लक राहिलेले हे गुलाबजाम या पाकामध्ये घालायचे आहेत. आता हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक 15 मिनिटांसाठी हे असेच साईडला ठेवून द्यायचं आहे. आता इथे मी हे 10 ते 15 मिनिटांसाठी साईडला ठेवून देते. 10 ते 15 मिनिटांनंतर इथे आपण हे गुलाबजाम पाकातून काढून घेणार आहोत. मस्त असे रसरशीत छान असे सुके गुलाबजाम इथे तयार झालेले आहेत. आता आपण हे सर्व गुलाबजाम पाकामधून काढून एका प्लेटमध्ये घेणार आहोत आणि यावरती आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आपले मित्र-मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. Thank you.